दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा महाबोधी उपासक संघ नागपूरच्या विद्यमाने शांतीवन बुद्धविहार पाथरी चिचाळ, तालुका पवनी, जिल्हा भंडारा येथे 2 दिवसीय बुद्ध धम्म मेळावा दिनांक 27 फेब्रुवारी आणि 28 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. दिनांक 27 फेब्रुवारीला भिक्षू संघाचे आणि उपासक संघाचे 8 ते 9:30 वाजता दरम्यान अल्पोहार आणि उपासक उपासिकांचे भोजनदान, त्याचप्रमाणे महापरित्राण पाठ रात्री 10 ते 2 वाजेपर्यंत भदंत विनयबोधी महाथेरो आणि तथागत गौतम बुद्धांच्या भिक्षू संघाच्या उपस्थितीत होणार आहे. 28 फेब्रुवारी 2025ला 12 ते 1:30 वाजेच्या दरम्यान तथागत गौतम बुद्धाच्या पूर्णाकृती मूर्तीचे अनावरण भदंत विनयबोधी महाथेरो, भदंत नागसेन महाथेरो, भदंत प्रसिलरत्न गौतम, भदंत रत्नसार, भदंत मेत्तानंद, भदंत संघानंद, सदानंद श्रामणेर बुद्धपाल, भिक्षुनी पट्टाचार्य आणि संपूर्ण भिक्षू संघाच्या उपस्थितीत होणार आहे. 1:30 ते 4 वाजेपर्यंत 3 अंकी रमाई नाटक सादर करण्यात येणार आहे. सायंकाळी 4 ते 6 वाजेपर्यंत संत तुकाराम आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण 28 फेब्रुवारीला सायंकाळी 4 वाजता दरम्यान करण्यात येणार आहे. वरील संत तुकाराम आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे उद्घाटन भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या हस्ते होणार आहे. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे राहणार आहेत. विशेष अतिथी म्हणून भंडारा जिल्हा परिषद अध्यक्षा कविता जगदीश उईके, दैनिक माझा मराठवाडाचे मुख्य संपादक दशरथ सुरडकर, छत्रपती संभाजीनगर, डॉक्टर मधुकर रंगारी, सर्जन भंडारा, ॲडव्होकेट वीरेंद्र जयस्वाल, मुख्य संपादक दैनिक कशिश गोंदिया, कवी आणि साहित्यिक मकरंद पाटील जळगाव हे उपस्थित राहतील. तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे, प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे, अड्याळ येथील सरपंच शिवशंकर मुंगाटे, भारत तिबेट मैत्री संघ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष अमृत बनसोड, महाराष्ट्र शासन समाजभूषण डी. जी. रंगारी, चिचाड येथील सरपंच मधुसूदन काटेखाये, पंचायत समिती सदस्य सविता बिलवणे, पंचायत समिती सदस्य सुवर्णा रामटेके, धम्मप्रचारक लिमचंद बौद्ध, तुळसीदास गवडीकर, कुसुम गवडीकर, भंडारा जिल्हा संविधान संघर्ष समितीचे अध्यक्ष रोशन जांभुळकर, प्राध्यापक राजेश नंदपुरे, प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य उपाध्यक्ष पंकज वानखेडे, सामाजिक कार्यकर्ते आसित बागडे, सामाजिक कार्यकर्ते सरोज खोब्रागडे, सामाजिक कार्यकर्त्या नीमा रंगारी यावेळी प्रामुख्याने उपस्थित राहतील. सायंकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत वैशाली मडावी नृत्यांगना यांचे भीमगीत, रमाई गीत सादर करण्यात येणार आहे. सायंकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत राष्ट्रीय युवा प्रबोधनकार राज रामरावजी घुमनर, कांदळी यवतमाळ आणि सप्तखंजेरी वादक भाऊसाहेब थुटे वर्धा यांच्या संपूर्ण संचासहित प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. वरील कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन शांतीवन बुद्धविहाराचे संचालक जीवनबोधी बौद्ध, शांतीवन बुद्धविहाराचे अध्यक्ष धम्मरक्षित बौद्ध मेश्राम, अश्विन मेश्राम, निखिल जीवतोडे, विनायक ढोके, गंगाधर गजभिये, खेमराज चौरे यांनी केलेले आहे.